जय सियाराम. मी तृप्ती दुखंडे आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करते वसुंधरा पायीदिंडी 2025 मध्ये, जी निघाली आहे अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या दिव्य संकल्पनेतून आणि प्रेरणेतून उपपीठ मुंबई वसई येथून श्री क्षेत्र नाणीजधामच्या दिशेने दिनांक 4 ऑक्टोबर 2025 रोजी. आणि आज आहे 15 ऑक्टोबर 2025, या वसुंधरा पायी दिंडीचा सलग 12वा दिवस आणि आपण पाहत आहात आजच्या दिवसाचे हे दुसरे सत्र. दुपारी काळकाई मंदिर भरणे नाका, तालुका खेड येथे यात्रिकींनी अल्प विश्रांती घेतल्यानंतर ही वसुंधरा पायीदिंडी आपल्या पुढील प्रवासाला निघाली आहे. पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुकांना फुलांनी सजवलेल्या मनमोहक रथामध्ये पुन्हा विराजित करण्यात आले. मंगलनाद गुरुनामाचा जयघोष करत प्रभूंच्या सिद्ध पादुका व सिद्ध प्रतिमेसहित वसुंधरा पायीदिंडीने आपल्या पुढील नियोजित मार्गावर प्रस्थान केले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगिराया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगिराया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
आपल्या संतुलित जीवनासाठी सर्वात आवश्यक घटक म्हणजे संतुलित पर्यावरण. कारण निसर्गाचे संतुलनच जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात आरोग्य, शांती आणि समृद्धी राखते. मात्र आज वाढते औद्योगिकीकरण, वाहनांचा धूर, जंगलतोड आणि रासायनिक वापरामुळे हे संतुलन गंभीरपणे बिघडत आहे. आज हवा, पाणी आणि मृदा हे तीनही निसर्गाचे आधारस्तंभ प्रदूषित झाले आहेत. हवेमध्ये विषारी वायू, पाण्यात रासायनिक कचरा आणि मातीत रासायनिक खते व प्लास्टिकचा प्रादुर्भाव वाढल्याने निसर्गाची शुद्धता नष्ट होत आहे. याचा थेट परिणाम मानवी आरोग्यावर, शेतीवर आणि पृथ्वीच्या जैववैविध्यावर होत आहे. जर हेच चित्र पुढे असेच राहिले तर आपल्या भविष्यातील पिढ्यांना स्वच्छ हवा, शुद्ध पाणी आणि सुपीक जमीन या फक्त कथाच उरतील. म्हणूनच आता गरज आहे ती निसर्गाशी नाते जोडण्याची, प्रदूषण रोखण्याची आणि पर्यावरण संतुलित राखण्याची. कारण संतुलित पर्यावरण म्हणजेच संतुलित जीवन आणि हेच आपल्या अस्तित्वाचे खऱ्या अर्थाने रक्षण आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
दिंडीचे मुख्य आकर्षण म्हणजे तिची अद्वितीय शिस्त आणि संघटन शक्ती. एका सरळ रेषेत अगदी शिस्तबद्ध पद्धतीने चालणारे हे सर्व यात्रिकी म्हणजे शिस्तबद्धतेचे जिवंत प्रतीक भासतात. त्यांच्या प्रत्येक पावलात श्रद्धा, भक्ती आणि अनुशासनाची झलक दिसते. ही वसुंधरा पायीदिंडी म्हणजे कुशल नेतृत्व, योग्य नियोजन आणि सामूहिक समर्पणाचा अप्रतिम नमुना आहे. प्रत्येक यात्रिकीच्या चेहऱ्यावर भक्तिभाव तर आहेच, पण त्याचसोबत प्रभूंनी दिलेल्या शिकवणीप्रमाणे कर्तव्य, संयम आणि सामूहिकतेचा भावही अनुभवता येतो. ही दिंडी म्हणजे फक्त प्रवास नाही, ती श्रद्धेचा शिस्तबद्ध प्रवास, गुरुसेवेचा संदेश आणि वसुंधरेप्रती कृतज्ञतेचा उत्सव आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
पायी प्रवास करत जनजागृतीचा पवित्र संदेश देत ही वसुंधरा पायीदिंडी पोहोचली आहे हॉटेल आबाचा ढाबा, बांबुर्डे, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी. येथे पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे यजमानांच्या हस्ते पंचोपचारे पूजन संपन्न झाले.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
या ठिकाणी सर्व यात्रिकी व इतर भक्तगणांकरिता सुनियोजित अल्पोपहाराची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. आजच्या या अल्पोपहाराचे अन्नदाते आहेत संदीप विठ्ठल भोईर. अन्नदात्यांचे मनपूर्वक कौतुक.
वासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी
वसुंधरा पायीदिंडी म्हणजे भक्ती, श्रद्धा आणि समाजसेवेचा अनोखा संगम. ही दिंडी म्हणजे संस्कृतीची ओळख, श्रद्धेचा प्रवास आणि पर्यावरण संवर्धनाचा संदेश आहे. दिंडीत सहभागी झालेले यात्रिकी एकसारख्या गणवेशात शिस्तबद्धपणे गुरुनामाचा जयघोष करत पुढे चालत आहेत. काहींच्या हातात टाळ, काहींच्या हातात मृदुंग, काहींच्या हातात वसुंधरा संवर्धनाचे संदेश देणारे फलक, तर काहींच्या हातात सप्तरंगी ध्वज लहरताना दिसतात. संपूर्ण मार्ग भक्तिभावाने भारून गेलेला येथे पाहायला मिळतो. या दिंडीतील प्रत्येक पाऊल म्हणजे गुरु शिष्य परंपरेची जाणीव आणि समाजासाठी जनजागृतीचा दीप आहे. यात्रिकी गुरुभेटीच्या उत्कट भावनेने चालत आहेत, पण त्याचसोबत हे समाजाला पर्यावरण वाचवा, वसुंधरा संवर्धन करा असा संदेशही देत आहेत. दिंडीमधील प्रत्येक चेहरा भक्तीने ओतप्रोत आहे. डोळ्यात श्रद्धा, ओठांवर गुरुनाम आणि अंतःकरणात निसर्गप्रेम. ही दिंडी म्हणजे आध्यात्मिक उन्नतीचा मार्ग आहे. गुरूंच्या कृपेचा प्रसाद आणि वसुंधरेप्रती असलेल्या कृतज्ञतेचा उत्सव आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता.
तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
प्रभूंच्या शिकवणुकीप्रमाणे वसुंधरा संवर्धनाचे संदेश जनमानसात पोहोचवत ही दिंडी आता पोहोचली आहे late Padmashri S. M. Elias Annasaheb Behre Institute of Hotel Management, post Lavelle, taluka Khed, Lavelle येथे. या ठिकाणी दिंडीचे अतिशय उत्साहात व आनंदात स्वागत करण्यात आले. सुंदर रांगोळ्या, मनमोहक फुलांनी सजवलेले संतपीठ, मंत्रोच्चार, घंटानाद यांनी सारा परिसर भारावून गेला होता.
योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी
योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
या ठिकाणी रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे षोडशोपचारे पूजन संपन्न झाले. या पादुका म्हणजे गुरूंचे निर्गुण स्वरूप आहेत. जसे सूर्याच्या किरणांमधून प्रकाश मिळतो, तसे पादुकांमधून गुरूंचे तेज आणि शक्ती प्रवाहित होत असते. त्या पादुकांचे पूजन केल्याने मन शुद्ध होते, अहंकार कमी होतो आणि श्रद्धा अधिक दृढ होते.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तू.
पूजनानंतर सांजारती उत्साहात आणि भक्तिभावात संपन्न झाली, जिथे उपस्थितांचे हृदय भक्ती आणि आनंदाने न्हावून निघाले.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु
दिंडीतील सर्व यात्रिकींकरिता व इतर भक्तगणांकरिता या ठिकाणी महाप्रसादाची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. या महाप्रसादासाठी ज्या अन्नदात्यांनी अन्नदान केले त्यांचे नाव आहे रमेश सीताराम देवरुखकर.
यासोबतच महाप्रसादामध्ये गोड पदार्थाचाही समावेश करण्यात आला होता. त्याचे अन्नदाते आहेत रोहित रमेश जाधव. अशा प्रकारे आपण या वसुंधरा पायी दिंडीचा आजच्या सत्रातील हा प्रवास पाहिला. आता येथे शेजारती संपन्न होईल व सर्व यात्रिकी आज येथेच विश्रांती घेतील. चला तर मग आपणही आता विश्रांती घेऊया आणि उद्या पुन्हा भेटूया वसुंधरा पायी दिंडीच्या पुढील प्रवासामध्ये. जय सियाराम.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु.